माणसं लटकवलेली होती आणि त्यांचा एक आदेश होता, तेव्हा घोड्याने वावळे होती की आप लोगों ने कितना आदमी मारा, तुम्ही किती माणसं मारली ही मला मोजण्यासाठी त्यांचं डोकं, त्यांचे हात अशी साखळी बांधून रस्सीने बांधून घेऊन या, अशा प्रकारे आपला छळ केलेला आहे. ही गोष्ट अठराव्या शतकातली आहे. सतरा, अठरा आणि सोळाव्या शतकात शतकामध्ये शिवाजी महाराज त्याच्या अलीकडे गेलो तरी आपल्याच ते सापडतो आणि हा इतिहास येऊन थांबतो तो बिरसा मुंडा यांच्या जन्मापर्यंत एकोणीसशे पर्यंत यांच्या मृत्यूपर्यंत येऊन थांबतो. असा आपल्या लोकांचा इतिहास आहे. या इतिहासाची आपण प्रेरणा घेऊन आपण दरवर्षीप्रमाणे हा इथे आपल्याला कार्यक्रम साजरा करायचा आहे, जयंतीचा साजरा करू. आज विजय करू दादा किंवा त्याची साध्यता करत आहेत, ही जबाबदारी ही इथल्या भावी पिढीची आहे. कारण आम्ही इथून निघून जाणार, पण पुढचा कार्यक्रम तुमचा तुम्हालाच करायचा आहे. इथली जी भावी पिढी आहे त्यांनीच करायची आहे. आज जर तुम्ही एवढे खूप छान पैकी तुम्ही माणसं आलेले आहेत, त्याच्यापैकी दुप्पट होण्यासाठी काही वेळ लागणार नाही. स्लो, हळू तर फास्ट. जेव्हा आपण एकत्र येतो, विचार नाही करतो, आज ही लहान लहान मुलं पळतात ना, ही उद्या पळणार नाही, ती कुठेतरी बसून ऐकतील आणि आठवण काढतील तर या या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाची रूपरेषा झाली. पण सुरुवात कोणी केली? जेव्हा लोक सुरुवात कोण करतो शोधतो तेव्हा शोधाची मोहीम सुरू होते. असे खूप जे आहेत आपल्या जयंत्या वगैरे. औरंगाबाद पैठण येथे जी पारू पारू सपकाळ ही एक वैचारिक सांगता येणार नाही, ती एक प्रेरणा काही का सांगता येईल, तिची पण प्रेरणा. तर एक आज मल्हारगडाची मुलगी तिथे तिचा बापच खून करतो, पण आज तिचा नोंद लंडनमध्ये होते. ही अशी नोंद होण्यासाठी असामान्य काम करावं लागतं. आपण तर क्रीडामंडळासारखं जीवन जगतो, आपली कोणी नोंद घ्यावी अगर न घ्यावी, पण आपले एक दोन विचार जे आहेत ते आपल्या लहान भावाने किंवा लहान बहिणीने घ्यावे आणि तरी कधीतरी आठवण करावी तर असा असा शब्द मी या या ठिकाणी बोललो होतो. आज मी रजा घेतो सर्वांना. जय इथे थांबतो. जोहार, जय आदिवासी.